वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे काँग्रेसच्या गोटातून. काँग्रेसकडून पृथ्वीराज चव्हाणांची प्रचार प्रमुख म्हणून नियुक्ती केली आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस करता पृथ्वीराज चव्हाण हे प्रचार प्रमुखपदी असतील. काँग्रेस पक्षाचे नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस करता महाराष्ट्राचे प्रचार प्रमुख म्हणून नियुक्ती केली आहे. काँग्रेसकडून त्यांची नियुक्ती केली गेली आहे. तर पृथ्वीराज चव्हाण हे काँग्रेसमधील अभ्यासू नेते अशी त्यांची ओळख आहे आणि आगामी लोकसभा निवडणुकीसाठी पृथ्वीराज चव्हाण यांची काँग्रेसकडून प्रचार प्रमुखपदी नियुक्ती केली गेली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, एकीकडे महायुतीतील जागा वाटपाचा तिढा अद्याप कायम आहे, दुसरीकडे काँग्रेसनं मात्र आता या संदर्भात एक पाऊल पुढे टाकायला सुरुवात केलेली आहे. प्रचार प्रमुखपदी पृथ्वीराज चव्हाण यांची नियुक्ती केली आहे.
नक्कीच जगदीश, खरं तर पृथ्वीराज चव्हाण यांचा अनुभव हा दांडगा आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. दिल्लीमध्ये अनेक वर्ष त्यांनी पंतप्रधान कार्यालयात मनमोहन सिंग यांच्यासोबत काम केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्याचा फायदा जो आहे तो मोठा काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये होणार आहे. त्यांच्या अनुभवाचा फायदा जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे आणि त्यामुळेच काँग्रेसने ही सगळी दोन हजार चोवीसच्या लोकसभा रणसंग्रामची धुरा जी आहे ती सध्या पृथ्वीराज चव्हाण यांच्या खांद्यावरती दिलेली आहे. ज्या जागा दहा अकरा बारा काँग्रेस लढणार आहे किंवा त्याहून जास्त ज्या जागा काँग्रेस लढणार आहे त्या ठिकाणी प्रचार प्रमुख म्हणून जबाबदारी जी आहे ती पृथ्वीराज चव्हाण पार पाडतील अशी माहिती जी आहे ती सध्या मिळते. खरं तर पृथ्वीराज चव्हाण हे देखील कदाचित लोकसभेसाठी इच्छुक आहेत का अशी बातम्या मागील काही दिवसांपासून चालू होत्या, परंतु पृथ्वीराज चव्हाण यांनी स्वतःहून सांगितलं होतं की आता तरी केंद्रामध्ये जाऊन खासदार होण्याची इच्छा नसेल त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे ही संघटनात्मक बांधणीचं काम देखील गेल्या अनेक दिवसांपासून पृथ्वीराज चव्हाण करत होते आणि आता या सगळ्या प्रचाराची यंत्रणा जी आहे ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खांद्यावरती असणार आहे. त्यामुळे नेमकं पृथ्वीराज चव्हाण ही सगळी सगळी जबाबदारी जी आहे ती आगामी लोकसभेसाठी ती कशी पार पाडतायत, पृथ्वीराज चव्हाण यांच्या समोर नेमकी कोणती कोणती आव्हानं जी आहेत ती आगामी काळामध्ये या सगळ्याच्या माध्यमातून उभी राहत आहेत आणि केवळ आव्हानच नाही तर भाजपच्या उमेदवारांसमोर, शिवसेनेच्या उमेदवारासमोर आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारासमोर त्यांचा उमेदवार जो आहे तो त्यांना निवडून आणायचा आहे आणि ही सगळी जबाबदारी जी आहे ती केंद्राने आणि राहुल गांधींनी जी आहे ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खांद्यावरती दिलेली आहे. त्यामुळे नेमकी ती जबाबदारी पृथ्वीराज चव्हाण आता आगामी लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान कशी पार पाडतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
जी धन्यवाद रोहन दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.
तर काँग्रेसच्या प्रचार प्रमुखपदी पृथ्वीराज चव्हाण यांची नियुक्ती केली आहे. काँग्रेसकडून चव्हाणांची प्रचार प्रमुखपदी नियुक्ती केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकांसाठी ही नियुक्ती आहे.